नमस्कार मंडळी, GitaTSwatiGems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज या व्हिडिओत सादर करतीये शब्द माझा वेगळा या मालिकेअंतर्गत स्त्री सूक्त. स्त्री सूक्त अर्थात जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. चला तर ऐकूयात स्त्री सूक्त. लोटली वर्षे कित्येक हजार, प्रवासी पेलला प्रत्येक प्रहार. वैदिकांच्या काळी प्रगतांच्या संस्कृती, तुझी तुला होती स्वतंत्र आकृती. या कालपथाच्या उतरणीवरी तव मन बुद्धी प्राण दडपिले परी. कॅलिडोस्कोप देखता परीक्षणा, सामोरी सारा इतिहास प्रमाणा. ट्रॅक्टर बुलेट प्रतिमा सैराट, इस्त्रोत दिसे प्रतिभा अफाट. आता नकोसे पण परंतु, झुकारून अशी उंच झालीस तू. न व्हावे तुवा कधी हीन दिन, 365 तुझसाठी महिला दिन. कल्पना हरेल लेखणी थकेल, महत्ता तरीही दशांगुळे उरेल. बये ग बये ग उघड कवाड मनाचे, ऊर्जा रूपांतर कोंडल्या भावनांचे. ज्ञात अज्ञात प्रसिद्ध वा अनाम, ज्ञात अज्ञात प्रसिद्ध वा अनाम. आदिवासी मूळ माये तुझ कोटी प्रणाम. आदिवासी मूळ माये तुझ कोटी प्रणाम, तुझ कोटी प्रणाम. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणाऱ्या माझ्या सर्व लहान मोठ्या सख्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पुरुष वर्गाला सांगते ना, आणि पुरुष वर्गाला देखील आपल्या आई, बहीण, बायको, वहिनी, लेक, सून, मैत्रीण यापैकी कोणत्याही नात्यातल्या स्त्रीला शुभेच्छा देण्यासाठी या व्हिडिओची लिंक फॉरवर्ड करण्याची प्रेरणा व्हावी यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.